आजची पत्रकार परिषद शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संतोष यांनी सारा गोहापो या ठिकाणी अतिशय स्पष्ट शब्दामध्ये या ठिकाणी केलेलाच आहे प्रामुख्यानं येत्या वीस तारखेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना महायुतीचे उमेदवार म्हणून लोकप्रिय आमदार महेंद्रजी धोरवे यांच्या यांचा उमेदवारी अर्ज एकोणतीस तारखेला दाखल केल्यानंतर खऱ्या अर्थानं चार तारखेला अर्ज मागे घेण्याच्या मुदतीपर्यंत थोडस कन्फ्युजन होतं कारण अनेक उमेदवारांनी त्या ठिकाणी अर्ज दाखल केले आमच्या भारतीय जनता पक्षाचे युवा नेते किरणजी ठाकरे यांनी सुद्धा त्या ठिकाणी अर्ज दाखल केला होता म्हणून ते चार तारखेपर्यंत त्यांना सुद्धा कोकणचे भाग्यविधाते आमचे नेते आदरणीय रवंद्रीजी चव्हाण साहेबांनी त्या ठिकाणी सूचना केल्यानंतर आदेश दिल्यानंतर किरणजी ठाकरे यांनी सुद्धा आपला अर्ज माघारी घेतला आणि महायुतीबरोबर प्रामुख्यानं प्रामाणिकपणे राहण्याचा त्यांनी निर्णय घेतला त्यानंतर पाच तारखेला त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं प्रचाराला सुरुवात झाली आमदार साहेबांनी या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन माजी आमदार सुरेश भाऊला यांचा लाड यांचा ता आशीर्वाद घेऊन त्या ठिकाणी परत विनायकाला नारळ नारळाचा नारळ वाढून शुभारंभ करण्यासाठी त्या ठिकाणी आमदार साहेब केल्यानंतर भारतीय जनता पक्ष खऱ्या अर्थानं सर्वच कार्यकर्ते उमेदवारीपर्यंत उमेद निवडणुकीच्या उमेदवारीपर्यंत असणारी थोडी स्पर्धा बावजा सारून महायुतीचं सरकार पुन्हा एकदा राज्यात आणण्यासाठी या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आमचे नेते आणि भारतीय जनता पक्षाचे प्रमुख नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय आमदार अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या विचारानं प्रेरित होणारं राज्य विकसित राज्य पुन्हा एकदा स्थापित करण्यासाठी सारेजण त्या सा ठिकाणी भारतीय जनता पक्ष असतील आमचा मित्र पक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे सर्व जिल्हाध्यक्ष या ठिकाणी राहुलजी सर्वच मान्यवर असतील पाच तारखेपासून आम्ही खऱ्या अर्थानं प्रचाराचा शुभारंभ केला या संपूर्ण आठ्या दिवसाच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी बऱ्याच गोष्टी घडल्या प्रामुख्यानं मला या ठिकाणी परवाचा विरोधी अपक्ष उमेदवार यांच्या पत्रकार परिषदेमध्ये काही मुद्दे मांडले गेले त्या मुद्द्यांच्या बाबतीतला सारा त्या ठिकाणी सारा सौदृश्य सांगितलं जे दहा बारा मुद्दे त्यांनी प्रामुख्यानं मांडले ते मुद्दे विकास कामांवरती प्रश्नचिन्ह कर निर्माण करणार आहेत परंतु मला यानिमित्तानं अपक्ष उमेदवारांना या ठिकाणी सूचित करायचं आहे की जर आपण त्या सर्व विकास कामांचा मुद्दा घेऊन खोटी दिशाभूल करून आपल्या समोर कोणते विजन नाही आहे अपक्ष उमेदवार म्हणून आपण आपण सपशल त्या ठिकाणी पराभवाच्या गर्दीमध्ये आहात अनेक पक्षाच्या उमेदवारी मिळण्यासाठीच अनेकांचे उंबरडे झिजवले परंतु तोही का उपयोग झाला नाही आपल्या शक्ती शक्तीसुद्धा त्या ठिकाणी कामी आली नाही हा सारा परिपाक म्हणून त्या ठिकाणी आपले प्रतिस्पर्धी म्हणून विद्यमान आमदारांवरती कुठेतरी चिखलपेक करायची आणि चुकीचा नेरेटिव्ह लोकांमध्ये नागरिकांमध्ये मतदार संघामध्ये सेट करायचा त्या दृष्टिकोनातून त्यांची सारी राजकीय रणनीती सुरू आहे परंतु त्या पत्रकार परिषदेमध्ये जे जे मुद्दे त्यांनी मांडले मला कल्पना आहे की प्रशासकीय भवन असेल श्रीराम कुळावरती सुरू होणारा महत्व महत्त्वाच्या अशा ब्रिजचं काम असेल त्या ठिकाणी अनेक कामांच्या बाबतीमध्ये मंजुरी ही खऱ्या अर्थानं आमदारांच्या कालावधीमध्ये मिळाली त्या मंजुरी मिळण्यासाठी तत्कालीन पालकमंत्री आणि कोकणचे भाग्यवधा त्या आदरणीय चव्हाण साहेब असतील त्यावेळेचे चौदा ते एकोणीसपर्यंत असणारे आमदार सुरेश माजी आमदार सुरेश भाऊ लाड असतील यांनी विकास कामात दृष्टिकोन ठेवून आपल्या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त भरीवासी विकास कामं आणण्यासाठी त्या ठिकाणी पालकमंत्र्यांच्या सहकार्यानं त्या ठिकाणी मोठं अशी सारा निधी त्या ठिकाणी आणला होता परंतु मला अपक्ष उमेदवार या ठिकाणी सवाल आहे ज्यावेळेस राष्ट्रीय प्रतिस्पर्धी म्हणून शेवटी महेंद्रजी धोरणा असतील किंवा सुरेश भाऊ लाड असतील त्यांचा संघर्ष आपल्या सर्वच पत्रकार मित्र असतील किंवा सर्वसामान्य जनतेला माहीत आहे राजकीय प्रतिस्पर्धी म्हणून अनेक दोन निवडणुका असतील त्यानंतर जिल्हा परिषदेच्या नगर परिषद निवडणुका असतील आम्ही टोकाचा संघर्ष केला तो संघर्ष एक त्या संघर्षाला एक राष्ट्रीय अशी ती धार होती परंतु निवडणुकीनंतर संघर्ष कधी आम्ही आपापसामध्ये कधीच केला नाही भाऊनी सुद्धा कधी वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आमदार साहेबांच्या कामाचं कौतुक केलं प्रशंसा केली आणि आमदार साहेबांनी सुद्धा कधीच त्यांच्या सदा सत्तेच्या किंवा पदाच्या बळावरती कधी कोणत्याही प्रकारचे असं काम, ना करता। मिल्ण मिल्ण काम न करता प्रामुख्यानं सर्वांना त्या ठिकाणी मिळून मिसून काम करण्याचा प्रयत्न केला त्या कालावधीमध्ये अपक्ष उमेदवार जो मुद्दा मांडतात की आदरणीय साहेबांनी त्या ठिकाणी सर्व काही केलं ज्यावेळेस विरोधी पक्ष म्हणून त्यावेळेस आमचा संघर्ष महेंद्र शेठ यांच्या बरोबर होता त्यावेळेस तुम्ही सुद्धा लाड साहेबांच्या बरोबर खांदाला खांदा लावून त्या ठिकाणी कार्यरत होता लाड साहेबांचे जे काय उपकरण सार्वजनिकरित्या सांगू शकत नाही परंतु ज्या लाड साहेबांनी तुम्हाला राजकारणात आणलं बोट धरून तुम्हाला राजकारणाची बाराखडी शिकवली त्या लाडसाहेबांच्या बाबतीमध्ये तुम्ही कसे वागलात अदृश्य शक्तीच्या बळावर तुम्ही कसे नाचलात आणि कर्जत खालापूर मधल्या पोटावर मोजण्या जे तुमच्या पक्षातले दलाली करणारे नेते होते त्या दलाली करणाऱ्या नेत्यांच्या जीवावरती तुम्ही लाड साहेबांना राजकारणापासून कुठेतरी हद्दपार करण्याचा आणि घडा प्रयत्न केला साहेबांची घरातील व्यक्ती म्हणून नव्हे तर राष्ट्रवादी काँग्रेस तत्कालीन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सर्वसाधारण कार्यकर्ता म्हणून सर्व घटनांचा मी जवळचा सा साक्षीदार आहे आपण ज्या पद्धतीनं घाणेळ राजकारण केलं आपण वेगवेगळे मुद्दे त्या ठिकाणी मांडलेत कोंडाणे धरणाच्या बाबतीत सुद्धा आपण त्या ठिकाणी मुद्दा मांडला आदरणीय लाड साहेबांचा कळवळ तुम्हाला तुम्ही गळा आत्ता काढला निवडणुकीच्या तोंडावर लाड साहेबांची तुम्हाला तुमच्या निवडणुकीला मदत व्हावी म्हणून अशी तुमची भूमिका असेल म्हणून तुम्ही आता लाड साहेबांच्या बाबतीमध्ये सगळ्या गोष्टी करता प्रत्यक्षात लाड साहेबांच्या अपरोक्ष दोन हजार एकोणीसच्या पराभवानंतर जो काही कालावधी गेला लाड साहेब ज्यावेळेस पूर्णता त्या ठिकाणी त्या पराभवानंतर त्या ठिकाणी खचले होते त्या लाड साहेबांनी तुम्हाला उभं केलं ज्या कार्यकर्त्यांसाठी लाड साहेबांनी त्यांच्या आयुष्यातली सारी पुंजी लावली प्रसंगी आयुष्यातले सारी कमाई असेल आयुष्यातले जमिनी असतील या साऱ्या विकून तुमच्या कार्यकर्त्यांना उभं करण्यासाठी लाड साहेबांनी तुम्हाला सगळ्यांना उभं केलंय तुम्ही अपक्ष उमेदवार याची सुद्धा जाणून ठेवावी दोन हजार चौदा पर्यंत दोन हजार चौदाला आपला राजकीय जन्म झाला वीस पंचवीस किंवा एकोणीसशे नव्या पासून पक्षाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून आपला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा काळी मात्र संबंध नव्हता हे मी जबाबदारी सांगतो मी एक पक्षाचा प्रामाणिकपणाने काम केलं कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी आपल्या पत्रकार मित्रांना सांगतोय दोन हजार चौदाला आपण राजकारणाला प्रवेश केला वेगवेगळ्या मुद्द्या रडून त्या ठिकाणी जी उमेदवारी खरंतर मधुकर घाले यांना त्या ठिकाणी मिळायला पाहिजे होती त्यांच्या कामाच्या पद्धतीनुसार परंतु स्वतःच्या भावाला डावलून त्या ठिकाणी आपण आपलं पुढं थांबवलं आणि त्यांच्या वेळेस त्या निवडणुकीतसुद्धा मी जाहीरपणाने या ठिकाणी सांगतो प्रतिस्पर्धी त्यावेळेस मनोहर धोरवे होते ती निवडणूक अतिशय चुरशीची होती आपण आज मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार येऊन विधानसभा लढवण्याच्या किती बाता मारल्या त्या निवडणुकीमध्ये साहेब असतील किंवा आमच्यासारखे साहेबांचे सगळे कार्यकर्ते असतील त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मनोहर धोरवे यांच्याविरुद्ध निवडणूक ती लढाई निर्णायक निर्णायक लढाई आरफारची लढाई लढताना किती मेहनत घेतली त्या मेहनतीच्या बळावर तुम्ही सातशे माताने जन्म त्या ठिकाणी तरुण गेला म्हणून तुम्ही तुम्ही राजकीय तुमचा जन्म त्या ठिकाणी झाला इन बिटवीन त्या पिरियड मध्ये सुद्धा दोन हजार चौदा नंतर अनेक प्रसंगामध्ये तुम्ही भाऊका दोन जणांचं काम केलं ती क्वेज कंपनी आपले संतोष कुठेतरी आपल्या कोंड्यामध्ये आहे पाचरे कोंड्यामध्ये क्वेज कंपनी पाण्याच्या कंपनी जी आहे त्या कंपनीमध्ये तुमचा संघर्ष त्या मालकाबरोबर होता लाड साहेबांचा कधीही त्या ठिकाणी संबंध संबंध कोणताच आला नाही लाड साहेबांनी प्रामाणिकपणे त्या त्या विभागाच्या नरेंद्रजी माझ्यातले कार्यकर्ते असतील मग खाळापूरच्या असतील किंवा कर्जत तालुक्यातले असतील कार्यकर्ता हा आपला आत्मा आहे त्या कार्यकर्त्यांच्या बळावरच मी माझ्या राजकीय आयुष्यामध्ये हेच गाठू शकलो म्हणून भाऊंनी प्रामाणिकपणाने कार्यकर्त्याला मोकळी दिली जर का लाड साहेबांना जर का तुम्हाला राजकारणामध्ये जर का कुठेतरी जर का लावलाचं असतं तुम्हाला एवढं तुमचा जो काही तुम्ही तुमची काही जो काही मोठा संस्था सोबत त्या ठिकाणी तुम्ही वासरे घोंट्यात निर्माण केला आज जो काही बडेचा वाटतात मग कुठलं रेडिसन असेल किंवा इतर काही असतील त्या माध्यमातून आपण जो काही वाटतो तेवढी मोगळी लाड तुम्हाला दिली नसती लाड साहेबांनी कधीही आपला कार्यकर्त्याला मोठा करताना त्या ठिकाणी आपला कार्यकर्ता मोठा झाला असंख्य कार्यकर्त्यांना साहेबांनी त्या ठिकाणी पदाधिकारी म्हणून नेमलं पदावरती नेमलं पदा नगरसेवक असतील जिल्हा परिषद सदस्य असतील जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी काम करण्याची संधी दिली आदरणीय सुरेश दादा टोपरे यांना जिल्हा परिषद म्हणून दिली आपला कार्यकर्ता भविष्यात आपला प्रतिस्पर्धी होईल अशी भूमिका कोत्या मनोवृत्तीचे लाडस कधीच नव्हते आणि नाही परंतु आपल्या राष्ट्रीय महत्वाकांक्षा निर्माण झाली आणि आपण दोन हजार चौदाच्या त्या निवडणुकीत माझ्या शिफारसीनं तुम्हाला तालुका युवक राष्ट्रवादीचं अध्यक्षपद माझ्या शिफारसीने भाऊंनी दिलं त्यावेळेस जी मोटरसायकल बाहुंच्या प्रचार तर निघाली संतोष त्याचं नियोजन सुद्धा सार नियोजन माझ्या माझ्या सोबत जे असताना युवक कार्यकर्त्यांनी केलं कि युवा कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण व्हावं म्हणून त्या ठिकाणी मोटरसायकल रॅलीच्या माध्यमातून प्रचाराची एक वेगळी दिशा ठरवली जाईल म्हणून त्या ठिकाणी तुमच्या कार्यालयातना त्या रॅलीला लागणारे जे पेट्रोलचे किंवा इतर कुठला जो आर्थिक जो काही कार्यकर्त्यांना देणारा जो भार असेल तो सुद्धा त्या ठिकाणी आमच्या उपस्थितीत त्या ठिकाणी मोठेपणा म्हणून तुम्हाला तुमच्या हस्ते त्या ठिकाणी करण्यात आला तिथून तुमचं नेतृत्व उदयाला आलं परंतु चौदाला त्या ठिकाणी सतराला आपण जिल्हा परिषद निवडणूक लढवली हो अडीच वर्ष आपण त्या ठिकाणी नरेश पाटलांना त्या ठिकाणी माजी सभापती यांना त्या ठिकाणी भाऊंनी काम करण्याची संधी दिली आपल्या अदृश्य शक्तीला त्यावेळेस आपलं नाव पत्ता पण माहीत नसल त्यावेळेस आपण खिचगणीत पण नव्हता त्यानंतर अडीच वर्षाच्या कालावधीनंतर ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे केवळ बारा सदस्य होते आणि शेतकरी कामगार पक्षाकडे तेवीस जिल्हा परिषद सदस्य होते परंतु आदरणीय शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते पाटलांनी या अदृश्य शक्तीला त्या ठिकाणी शब्द दिला होता तुमच्या मुलीला मी जिल्हा अध्यक्ष करतो आणि त्यावेळेस केवळ बारा सदस्य असताना त्या बारा सदस्यांमध्ये सुद्धा कर्जत घालापूर मध्ये पाच सदस्य होते कर्जतचे दोन सदस्य भास्कर देसाई मिसेस आणि त्या ठिकाणी जे आता अपक्ष उमेदवार आहेत ते पलीकडे खालापूर तालुक्यात पद्माताई सुरेश पाटील उमाताई संदीप मुंडे आणि नरेंद्रा पाटील हे तीन सदस्य होते हे बारापैकी पाच सदस्य कर्जत खालापूर मधले होते त्या दृष्टीनं सात सदस्य केवळ इतर भागातले होते त्यावेळेस त्या ठिकाणी जिल्हा परिषद मिळाली उपाध्यक्ष शेतकरी कामगार पक्षाला झाला अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्हाला उपाध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली त्या कालावधीत सुद्धा तुम्ही पूर्णपणानं भाऊंना भाऊचा सावून पुन्हा एक गोष्ट सुद्धा त्या ठिकाणी सांगतो भाऊंच्या मनामध्ये कधीच कार्यकर्त्याबद्दल खोट नाही कार्यकर्ता मोठा होतो भाऊना आनंद वाटतो भविष्यात हा कार्यकर्ता माझा प्रतिस्पर्धी होईल अशी मनामध्ये कधीच किंतूपर्यंत भाऊने आणला नाही उलट कर्जत तालुक्यातल्या लोकांनी सांगितलं भाऊ तुम्ही चुकीच्या माणसाला मोठं करता तुम्ही चुकीच्या माणसाला जिल्हा परिषदेचं एवढं मोठं नेतृत्व करला त्या ठिकाणी उपाध्यक्ष करता भविष्यात हीच व्यक्ती तुम्हाला काळ ठरेल आणि थोडासा कालावधीमध्ये मात्र सारा उलगड होऊन गेला त्यांची जी अशी महत्वाकांक्षा त्या ठिकाणी उभारी घेऊ लागली आणि अदृश्य शक्तीच्या पाठबळावरती अदृश्य शक्तीला सुद्धा ठिकाणी बाजूला काढायचं होतं आपल्या राष्ट्रीय अदृश्य शक्तीला करायची होती आणि त्यात ती अदृश्य शक्ती यशस्वी झाली खासदार खालापूर मधलं एक ठराविक जे व्यासपीठावर अपक्षांच्या व्यासपीठावर जे कोंडाळं असतं ते कोंडाळ आणि अपक्ष उमेदवार त्याने मिळून भाऊंना त्या ठिकाणी प्रचंड असा मानसिक त्रास दिला भाऊ राजकारणामधनं दूर झाले या सगळ्यांचा आपला सगळ्यांचा आरोप असतो परंतु भाऊच्या पासून जे प्रामाणिक कार्यकर्ते ज्या कार्यकर्त्यांसाठी भाऊंनी त्यांचं आयुष्य वेचलं घरदार जागा जमीन साऱ्या गोष्टी त्या ठिकाणी सगळ्या सगळ्यापणास लावल्या त्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला सुद्धा दूर करण्याचं पाप भाऊपासून दूर करण्याचं पाप ह्या अपक्ष उमेदवारांनी हे असं मी जाहीर जबाबदारीनं सांगतो मी जे काही सांगतो याच्यामध्ये राजकीय हेतूने कुठला आरोप करत नाही जी वस्तुस्थिती आहे ही वस्तुस्थिती ह्या व्यासपीठावरचं म्हणलेलं साहेब आपण एकत्र काम केलंय साहेब आपल्याला सारखा कल्पना असेल की जे आम्ही सारू बघितलंय डोळ्याने पाहिले ते या ठिकाणी अवगत करतोय आणि कोंडाणा धरणाच्या बाबतीत सुद्धा भाऊंनी त्या ठिकाणी कोंडाणा धरण एक स्वप्न होतं सुनील जी आपल्याला कल्पना असेल आपण त्याचे साक्षीदार होतात की काही करून कोंडाणा धरण आपल्या तालुक्यासाठी अतिशय महत्वाचा प्रकल्प आहे भविष्यामध्ये कर्जत कालपूरमध्ये किंवा कर्जत तालुक्यामध्ये पाण्याचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात भडसावणार आहे वीज प्रकल्प जो टाटाचा आहे ते पाणी किती दिवस आपल्याला त्या ठिकाणी त्या ठिकाणी मिळेल याची शाश्वती नाही भविष्याच्या दृष्टीनं ना। बुंडाण्यासारखा डॅम जर झाला तालुक्यातला ऐंशी टक्के भूभाग हा पाण्यासाठी त्या ठिकाणी सर्वांना उपयोगी मिळू शकतो आणि भाऊंनी मनामध्ये ध्येय ठेवून तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय आमदार पृथ्वीराजी चव्हाण साहेब यांच्यासोबत चर्चा करून त्यावेळेस संतोष आपण त्या ठिकाणी लिडिंग करत होतात विरोधी अपक्ष आमदारांचा काही मात्र संबंध नव्हता त्या ठिकाणी संतोष राज सर्व सुनील जे असतील सर्वच त्या ठिकाणी सर सहकारी वासरे कोणत्या सर्व कार्यकर्ते पायी दिंडे रणरणत्या उन्हामध्ये एप्रिल मेच्या रोड रणरणत्या उन्हामध्ये पायी दिंडे मुंबई पर्यंत नेली त्यावेळेस सुद्धा भाऊंना अनेकांनी सांगितलं कशाला तुम्ही जीवाचा नुसता आकार करता व्हायचं ते रण होईल तुमची तब्येत बरी नसते तुम्ही कशाला उगाच नुसती पायपीट करता परंतु भाऊंच्या मनामध्ये हा प्रकल्प अतिशय महत्वाकांक्षी प्रकल्प आहे भाऊंनी त्यांच्या राजकीय जीवनामध्ये काही मूलभूत गोष्टी जपलेल्या आहेत हा प्रकल्प व्हावा या प्रकल्पातून आपला प्रकल्पा तालुका सुजलाम सुफलाम व्हावा ही प्रामाणिक उदात्त भावना मनात ठेवून त्या ठिकाणी प्रकल्पाला त्या ठिकाणी न्याय देण्यासाठी भाऊ आजपर्यंत त्या ठिकाणी सक्रिय राहिले कार्यरत राहिले उलट पक्षी कोंडाणे धरणाच्या बाबतीमध्ये तुमचं ते धरण व्हावं हे कशासाठी व्हावं अपक्ष भूमी अपक्ष उमे उमेदवारांची भावना काय ज्या जमिनी आदिवासांच्या जमिनी त्या ठिकाणी कोंडाणे धरणामध्ये त्या ठिकाणी गेलेल्या आहेत त्या जमिनीच्या जे जमिनींच्या मोबदला त्या ठिकाणी शेतकऱ्यांना आदिवासी बांधवांना मिळणार होता त्या आदिवासींच्या जमिनी आदिवासींच्या खात्यावर जे पैसे आले ते कोणकोणत्या माध्यमातून विद्रॉ झाले याचा विचार अपक्ष उमेदवारांनी करावा प्रचंड मोठी रकमेची घालमेल आणि प्रचंड मोठा घोळ त्या आदिवासींच्या जमिनींच्या पैशामध्ये आहे अनेक आदिवासी बांधव आज सुद्धा खाजगी मारून मुठतून बिचारे त्यांच्या सोबत असतील परंतु प्रचंड मोठा आर्थिक तोटा एकीकडं आदिवासी बांधवांचा कळवळ आणायचा आदिवासी बांधवांचं णार <laughs> आहे असे कुठेतरी हा आणायचा आणि मात्र त्याच आदिवासी बांधवांना बेघर करायचा त्यांच्या हक्काच्या जमिनी त्या धरणामध्ये गेला चार पट जो काही मिळाला आहे त्या पैशावर डोळा ठेवून तुम्ही आदिवासींना एकत्रित केलं आदिवासींच्या आंदोलन त्या ठिकाणी केली आणि घरी माझा आदिवासी समाज त्याला भुलला कुठेतरी तो त्या ठिकाणी त्यांना गोष्टी लक्षात आला नाही प्रचंड मोठ्या घटनेची उलाढाल त्या ठिकाणी झाली आणि तोच पैसा जे प्रामाणिक कार्यकर्ते तालुक्यामध्ये भाऊने जपले होते त्या कार्यकर्त्यांना दूर करण्यासाठी त्याच पैशाचा वापर केला गेला आजही ती निवड ही जी निवडणूक आहे त्या निवडणुकीचा सारा आर्थिक जो काही डोला उभा केला जातोय लाखोचे करोडोचे जे काही सगळ्या गोष्टी केल्या जातात त्या सगळ्या पैशाचा स्रोत त्या आदिवासींच्या जमिनीतला पैसा आहे हे मी आवर्जूनपणानं सांगेन माझ्या देवली गावातून माझा जवळचा सहकारी होता त्याच्या बाबतीत सुद्धा त्याची जमीन मुंडेवाडीला होती संतोष आहे ती जमीन सुद्धा त्या ठिकाणी ताब्यात घेण्यासाठी त्याला काय काय का त्या ठिकाणी त्याला केलं गेलं याचा सा साक्षीदार मी आहे तुमच्या अनेक गोष्टींचा सा साक्षीदार मी आहे बऱ्या वाईट त्या ठिकाणी तुम्ही जरी देव माणूस काय काय त्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब आदरणीय वसंतदादा पाटील साहेब यांना आपण लोकनेता म्हणू शकतो ज्याचं राजकीय आयुष्य सात आठ वर्षाचा असेल तो नेता आणि देव माणूस ह्या साऱ्या उपाध्या ह्या तर देव माणसाच्या आठ सुद्धा बरंच काही दडलेला आहे हे सुद्धा त्यांच्या कालाभंच्या जनतेनं त्या ठिकाणी लक्षात ठेवावं म्हणून ही सारी गोष्ट त्या गोष्टी सांगण्याचा उद्देश हाच आहे भाऊंचा कळवळा तुम्हाला आता आला परंतु मागच्या पाच वर्षात भाऊंच्या मानसिक मानसिक गच्चीकरण जर जे कोणी केला असेल तर जबाबदार पूर्णतः अपक्ष उमेदवार तुम्ही आहात आणि अदृश्य शक्ती तुम्ही एकत्र मिळून त्या ठिकाणी आपण जो काही भाऊंना त्या ठिकाणी राजकारणातून नव्हे या जीवनातून त्या ठिकाणी उद्ध्वस्त करण्याचा जो काही आपण अजूनही आनंद घेत होता त्या आनंदाला मात्र कोणतीही कर्ज खराप जनता त्या ठिकाणी बळी पडणार नाही सर्व जनतेला भाऊंचं राजकीय सामाजिक जीवनातलं सार सार आहे भाऊंच्या उंचीपर्यंत तुम्हाला कधी येता पण येणार नाही म्हणून या ठिकाणी मला त्यांना हेच सांगणं आहे की तुम्ही कळवळा आत्ता आणताय तुम्ही भाऊंची मदत मागण्याचा नैतिक अधिकार तुम्ही कधीच गमावला आहे हे मला या ठिकाणी जाहीरपणाचं सांगायचं आहे बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत परंतु आता लगेचच्या लगेच एकाच पत्रकार परिषद मध्ये सांगता येणार नाही परंतु या ठिकाणी महेंद्रजी थोरवे हे उमेदवार म्हणून महायुतीचे आमचे सर्वच घटक पक्ष त्या ठिकाणी अतिशय जोमानं पाच तारखेपासून महेंद्र थोरवेची या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स झाली सहा तारखेपासून आम्ही जे जे काही काम प्रामाणिकपणा प्रामाणिकपणाचे करायचे भारतीय जनता पक्ष घटक पक्ष म्हणून आम्ही त्या ठिकाणी मोठ्या ताकदीनं उमेदीनं त्या ठिकाणी आमदारांना साथ देतोय संघर्ष हा एक त्याच्या वेळेचा संघर्ष असतो मी उदाहरण देईन वसनशेड या ठिकाणी बसलेत नव्याला वसनशेड यांनी भाऊंच्या सोबत विरोधात निवडणूक लढवली दोन हजार चार ला यांनी त्या ठिकाणी निवडणूक लढवली परंतु दोन हजार नऊच्या निवडणुकीत वसंतेड असतील संतोष शेड असतील आदरणीय सर्व मदतीवरती पाहून दोन हजार नऊची निवडणूक भाऊंनी जिंकली तर राजकारणात कोणी कोणाचा कायमचा मित्र नसतो कोणी कुणाचा शत्रू नसतो जरूर आम्ही महेंद्र जोरगा यांच्याशी संघर्ष राजकीय संघर्ष घेतला चौदाची निवडणूक असेल एकोणीस निवडणूक असेल परंतु राजकारणामध्ये या सगळ्या आलटा होत असतात ज्यावेळेस आपण बघतो की राज्यात सुद्धा असं समीकरण बनलं दादा कधी या सरकारमध्ये तर असं मला वाटलं होतं का परंतु तरी सुद्धा राजकारणात ह्या साऱ्या गोष्टी घडत असतात म्हणून प्रामाणिकपणानं महायुतीचा घटक म्हणून भारतीय जनता पक्षाचे एक प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून आदरणीय भाऊंच्या मार्गदर्शकांनी आम्ही सारी मंडळी कर्जत खालाबुंच्या मतदारसंघात सर्वत्र आम्ही मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय आणि या निमित्तानं मी सांगेन की आपण येणाऱ्या दोन चार दिवसांमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी ताकदीनं महेंद्र धोरवे यांच्या पाठीशी आहोत महेंद्र धोरे यांचा विषय हा किती मोठ्या मताधिक्याने होईल यासाठी आपण सांगा प्रयत्न करूया तुमचा बोलतो धन्यवाद